नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Job Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ पारेषण कंपनी लिमिटेड अंतर्गत विविध जागांसाठी भरती जाहिरात निघालेली आहे. यामध्ये तुम्हाला चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागांसाठी अर्ज करता येणार आहे. जे उमेदवार यासाठी पात्र असतील त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. या भरती संदर्भातील सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही आपल्या Job Katta या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नोकरी संदर्भातील व्हिडिओ रोज बघण्यासाठी बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला देखील विसरू नका. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता आजच्या भरतीच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये एकूण पद आहे चार हजार चारशे चौऱ्याण्णव आणि यामध्ये भरली जाणारी पदांची नावं आहे कार्यकारी अभियंता, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता, सहाय्यक अभियंता दूरसंचार, वरिष्ठ तंत्रज्ञ, तंत्रज्ञ एकमध्ये तुम्हाला पारेषण प्रमा प्रणाली, तंत्रज्ञ टू पारेषण प्रणाली, विद्युत सहाय्यक, सहाय्यक अभियंता, वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली, तंत्रज्ञ एक, तंत्रज्ञ दोन अशी एकूण तेरा पदे यामध्ये भरली जाणार आहे. कार्यकारी अभियंता यामध्ये एकूण पंचवीस जागा असणार आहे. अतिरिक्त कार्यकारी अभियंता ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरसाठी तुम्हाला इथे एकशे तेहतीस जागा असणार आहे. डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला इथे एकशे बत्तीस पद असणार आहे. असिस्टंट इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला चारशे एकोणावीस जागा असणार आहे. असिस्टंट इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला नऊ जागा असणार आहे. सिनियर टेक्निशियनसाठी तुम्हाला एकशे सव्वीस जागा, टेक्निशियन वनसाठी तुम्हाला एकशे पंच्याऐंशी जागा, टेक्निशियन टूसाठी दोनशे त्र्याण्णव जागा असणार आहे. विद्युत सहाय्यक यासाठी तुम्हाला दोन हजार सहाशे तेवीस जागा असणार आहे. असिस्टंट इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला एकशे बत्तीस जागा असणार आहे. सिनियर टेक्निशियनसाठी तुम्हाला ब्याण्णव जागा असणार आहे. टेक्निशियन फर्स्टसाठी एकशे पंचवीस जागा आणि टेक्निशियन टूसाठी दोनशे जागा असणार आहे. एकूण यामध्ये चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागा भरणार आहे मित्रांनो. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता असणार आहे कार्यकारी अभियंतासाठी तुम्हाला बी बी टेक इलेक्ट्रिकलमधून आणि यासोबतच तुम्हाला नऊ वर्षाचा अनुभव आणि अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव इथे लागणार आहे. अतिरिक्त कार्यकारी अभियंता यासाठी तुम्हाला बी ई बी टेक इलेक्ट्रिकलमधून आणि सात वर्षाचा अनुभव किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला लागणार आहे. उपकार्यकारी अभियंतासाठी तुम्हाला B E B Tech electrical power ट्रान्समिशनचा एकूण तीन वर्षाचा अनुभव लागणार आहे. सहाय्यक अभियंता यासाठी तुम्हाला बी ई बी टेक इलेक्ट्रिकल लागणार आहे. सहाय्यक अभियंता दूरसंचार यासाठी तुम्हाला B E B Tech electronic and telecommunication ही पदवी लागणार आहे. वरिष्ठ तंत्रज्ञ यासाठी तुम्हाला I T I N C V T वीज तंत्रे किंवा N C T V T नवी दिल्लीद्वारे पुरस्कृत Centre of Excellence electrical centre सेक्टरच्या योजनेअंतर्गत दोन वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार असावे आणि त्यासोबतच सहा वर्षाचा अनुभव तुम्हाला लागणार आहे. विद्युत सहाय्यक, सहाय्यक अभियंता, वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण, तंत्रज्ञ फर्स्ट, टेक्निशियन सेकंडसाठी तुम्हाला सेम शैक्षणिक पात्रता लागणार आहे. यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन फीस लागणार आहे. Executive engineering, additional executive engineer, deputy executive engineer, assistant engineer आणि असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनि टेलिकम्युनिकेशन्स यासाठी तुम्हाला खुला प्रवर्गासाठी सातशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी तीनशे पन्नास रुपये तुम्हाला इथे अर्ज फीस असणार आहे. पद क्रमांक सहा, सात आणि आठ यासाठी तुम्हाला सहाशे रुपये ओपन कॅटेगरीसाठी आणि मागासवर्गीयांसाठी तीनशे रुपये अर्ज शुल्क राहणार आहे. विद्युत सहाय्यक यासाठी तुम्हाला अर्ज शुल्क राहणार आहे. खुला प्रवर्गासाठी तुम्हाला पाचशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी तुम्हाला दोनशे पन्नास रुपये येथे अर्ज शुल्क असणार आहे. सहाय्यक अभियंता यासाठी तुम्हाला खुला प्रवर्गासाठी इथे फीस असणार आहे सातशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी साडेतीनशे रुपये तुम्हाला इथे फीस असणार आहे. पद क्रमांक अकरा वरिष्ठ तंत्रज्ञ आणि टेक्निशियन फर्स्ट आणि टेक्निशियन टेक सेकंडसाठी तुम्हाला अर्ज शुल्क असणार आहे खुला प्रवर्गांसाठी सातशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी तीनशे रुपये तुम्हाला अर्ज शुल्क असणार आहे. वेतनमान तुम्हाला असणार आहे एकोणपन्नास हजार दोनशे दहा रुपयांपासून ते एक लाख एकोणावीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला इथे वेतनमान असणार आहे. नोकरी ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे. परीक्षा ही ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान तुमची ही एक्झाम असणार आहे. यासाठी तुम्हाला वयोमर्यादा असणार आहे. कार्यकारी अभियंता आणि अतिरिक्त कार्यकारी अभियंता यासाठी तुम्हाला अठरा ते चाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता, सहाय्यक अभियंता, वरिष्ठ तंत्रज्ञ, तंत्रज्ञ फर्स्ट, तंत्रज्ञ सेकंड आणि विद्युत सहाय्यक या पदासाठी तुम्हाला वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत.
आणि सहाय्यक अभियंता वरिष्ठ तंत्रज्ञ टेक्निशियन फर्स्ट आणि टेक्निशियन सेकंडसाठी तुम्हाला वयोमर्यादा असणार आहे सत्तावन्न वर्षापर्यंत. यामध्ये तुम्हाला मागेस मागासवर्गीयसाठी तुम्हाला इथे सूट असणार आहे पाच वर्षाची.